नमस्कार, आपण पाहताय Sangli News. तर सांगली बिनविरोध झाली असती, विशाल पाटील यांचा गौप्यस्फोट. सांगली लोकसभा मतदारसंघात रंगत आता वाढू लागलेली आहे. आधीच सांगलीचं नाव राज्यभर चर्चेत असताना आता विशाल पाटील यांच्या गौप्यस्फोटामुळे हे नाव देश पातळीवर गाजणार आहे. अपक्ष उमेदवारी करणारे वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांनी जत भागाचा दौरा केला. यावेळी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाला. प्रचंड जनसमुदाय, मतदार, नागरिक यांनी उपस्थिती व पाठिंबा दर्शवत विशाल पाटील यांना बळ दिले. जत तालुका हा नेहमी काँग्रेस व दादा घराण्यावर प्रेम करणारा व आदर देणारा आहे. त्यावेळी विविध गावांमध्ये भेटी देत असताना लोकांचे प्रेम विशाल पाटील यांना मिळाले. आपुलकीने विशाल पाटील यांच्याशी तेथील नागरिकांनी संवाद साधला आणि आपल्या भागातील विविध प्रश्न, अडचणी, पाण्याचे प्रश्न त्यांनी सांगितले. त्यावेळी विशाल पाटील यांनी या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठीच मी उभा आहे. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, दुसऱ्याच्या कामाचा नारळ फोडणारा नाही, असं म्हणत खासदार संजय काका पाटील यांना टोला लगावला. त्यावेळी बोलताना अपक्ष उमेदवार विशाल पाटील.
मी पण काल चूक केली असती, थांबलो असतो, तर सुरतच्या बरोबर सांगली लोकसभा मतदारसंघ सुद्धा बिनविरोधच झाला असता. फक्त वसंतदादा गरज नाही तर काँग्रेसच संपली पाहिजे हा डाव आखलाय कसला गेला. आज तुम्ही दिल्लीत जात नाही, लोकसभेत बसत नाही, हिंदीमध्ये बोलता येत नाही, इंग्रजीत प्रश्न मांडता येत नाही, कुणाला का खासदार व्हायचं हेच कळलं नाही. त्यांच्या मागे काही आपल्या मित्रपक्षांच्या नेत्यांची मदत असते आणि त्यामुळे त्यांना सोपी निवडणूक जावी, कुस्ती करावी. नुरा कुस्ती पूर्वीच्या काळात होती, आता मधल्या काळात W W F W W E ची लहान पोरं कुस्त्या बघतात. तर आधीच ठरलं असते कुणी पाठीवर पडायचं, कुणी उडी मारायची, कुणी चितपट करायचं, ही ठरलेली कुस्ती आहे. आणि ठरलेल्या कुस्तीत कुणी जिंकायचं तर संजय काकांनी अशी परिस्थिती निर्माण करत ठेवली. हा भाजपचा अजेंडा आहे, काही काँग्रेस पक्ष संपवणारे विचार करणारे लोकांचा अजेंडा आहे. वसंतदादांचं घर, कदम साहेबांचं घर संपलं पाहिजे असा विचार करणारे काही लोक.
तुम्ही आज पेपरला वाचलं असेल की गुजरातमधल्या सुरत लोकसभा मतदारसंघात खासदारकीची निवडणूक बिनविरोध झाली. आता बिनविरोध करणं किती अवघड असते हे मला वाटतं रावगोडवाडी गावाला माहित आहे, कारण मला वाटतं एकोणीसशे पासष्ट साली स्थापना झाल्यापासून आजपर्यंत इथं निवडणूक लागली नाही, तुम्ही बिनविरोध करता. पण लोकसभेचा मतदारसंघ अठरा लाख वीस लाख मतदार असलेला मतदारसंघ बिनविरोध होतो, तो कसा? विरोधकांना उमेदवारच देऊ द्यायचा नाही. काँग्रेसचा सुद्धा उमेदवार कोण असतो, कोण असला पाहिजे, महाविकास आघाडीचा कोण असला पाहिजे हेही ठरवून द्यायचं. आज तुम्ही सगळ्यांनी मला आग्रह केला तुम्ही उभारलं पाहिजे म्हणून मी निवडणुकीत उभारलो. जर नसतो उभारलं, मी पण काल चूक केली असती, थांबलो असतो, तर सुरतच्या बरोबर सांगली लोकसभा मतदारसंघ सुद्धा बिनविरोधच झाला असता. हा जो उमेदवार त्यांनी दिलाय हा लढण्यासाठी दिलेला नाही, हा पडण्यासाठी दिलेला आहे. माझी अपेक्षा आहे की तुम्ही आमच्या घरावर खूप प्रेम केलंय आणि आमच्या घरांनी ह्या तालुक्यावर प्रचंड प्रेम केले, तुमच्या सर्वांचा आदर केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत मी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा करतो, हा नवीन चिन्ह आहे, नवीन चिन्ह घेऊन लोकांपुढे आलो. आपल्याला हाताची सवय आहे, मात्र मला हातावर उभारूच देत नाही. मी मागितलं तर माझ्याकडे हात लांबच पडतो. काँग्रेस पक्ष संपवायचं चालले, आपण जीवन ठेवायचं आहे, ही तुमची आमची जबाबदारी आहे. हा लिफाफा हा काँग्रेसच्या हातातला लिफाफा आहे. हा लिफाफा उघडला, ह्या लिफाफा उघडला तर त्यातनं हात बाहेर येणार आहे, हे आपण जाणीव ठेवायचं. आणि हा लिफाफा दिल्लीला पाठवायचा. आता अप्पू काका वगैरे बोललेत, हा लिफाफा दिल्लीत पाठवायचा, घरोघरी पोचवा लागणार चिन्ह, लोकांना सांगा लागणार कसा अन्याय होतोय आपल्या काँग्रेस पक्षावर, सांगा लागणार कसा आपल्या जिल्ह्यावर अन्याय होतोय. आपली हा लढा हा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आणि सांगली जिल्ह्याच्या अस्मितेचा लढा आहे, हे लोकांना समजून सांगा लागणार.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.